नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कोविड-19 नंतर तब्बल 5 वर्षांनी आगामी महापालिका सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजप पक्षाने मोर्चे बांधणीला सुरुवात केली. लोकाभिमुख विकास कामे करण्यासाठी आणि जनसंपर्क व्हावा यासाठी डोंबिवली पूर्व निलजे येथील उत्तर भारतीय मोर्चा कल्याण ग्रामीण जिल्हाध्यक्ष नागेंद्र शर्मा यांचे जिल्हा जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन प्रदेशाध्यक्ष तथा आमदार रविंद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या समवेत नागरिकांच्या उपस्थितीत उत्साही वातावरणात पार पडले. यावेळी पदवीधर आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष नंदू परब, माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे, कल्याण ग्रामीण मंडळ अध्यक्ष धनाजी पाटील यांच्यासह महिला आघाडीसह अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आगामी महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन चालू आहे, सुरू आहे. तर नेमकं महानगरपालिकेवर भाजपचाच महापौर बसणार का?
आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, या दोघांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण देशभरामध्ये NDAचं, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे. सर्वच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या येणाऱ्या जानेवारी महिन्यापर्यंत होऊ घातलेल्या आहेत आणि आदरणीय देवेंद्रजींचं स्पष्ट या संदर्भातलं मत आहे की एक विचाराचं सरकार आलं पाहिजे. केंद्रात NDAचं आहे, राज्यामध्ये महायुतीचं आहे आणि त्यामुळे प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचेच महापौर झाले पाहिजेत. यासाठी आम्ही सर्वजण पूर्ण ताकद, भारतीय जनता पार्टीची संघटना बूथ लेवलवरती काम करते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एक विचाराने प्रेरित असलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे या विचाराने प्रेरित असलेल्या कार्यकर्त्याला बूथ 51%ची लढाई जिंकण्यासाठी त्या त्या ठिकाणी शक्ती केंद्र आणि या सगळ्या भागांमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांना, मतदारांना, सर्वांना एकत्र करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सर्व भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विचार परिवाराला मानणारी अनेक कार्यकर्ते, नेते, अनेक व्यावसायिक ही सगळी मंडळी असतात आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये या सगळ्यांना अशी विनंती आदरणीय आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब यांनी केली की आपल्याला प्रत्येक पॅनलमध्ये कार्यालय आणि कार्यालयाच्या माध्यमातून तिथल्या असणाऱ्या मतदारांची नोंदणी असेल, त्याचबरोबर मतदार यादींचा अभ्यास असेल आणि प्रत्येक मतदार हा पूर्णच्या पूर्ण ताकदीने महायुतीकडे राहिला पाहिजे, यासाठी सर्वांनी मिळून काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी कामाला लागला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.